हॅलो, नमस्कार, श्री swamisamarth. तर आज मी तुमच्यासोबत वाढत्या वयानुसार आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यावी आणि घरच्या घरी आपण क्लिनअप कशा पद्धतीने करू शकतो हे शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी सेटाफिलचं क्लिन्झर हे फेसवॉशसाठी यूज करत असते. खरंच हे सेटाफिलचं जे क्लिन्झर किंवा फेसवॉश आहे खूप छान अशा क्वालिटीचं असतं. तर या ठिकाणी माझी ऑइली स्किन असल्यामुळे तर मी ऑइली स्किनसाठी हे जेंटल फेसवॉश हा घेतलेला आहे. तर या ठिकाणी स्क्रब फेसवॉश झाल्यानंतर मी स्किनला आता स्क्रब करून घेणार आहे फेसला. तर एम कॅफेनचं या ठिकाणी मी स्क्रब यूज करते, कारण हेच माझ्या स्किनला सूट होत असतं आणि याच्यामध्ये जे पार्टिकल्स असतात खूप स्मॉल असतात, त्यामुळे ते जास्त चेहऱ्यावर हार्श देखील नाही राहत आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही डेड स्किन वगैरे काढत असताना ब्लॅकेट्स देखील खूप छान असे याचे निघून जातात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी पूर्ण चेहऱ्याला आधी हे स्क्रब लावून घेतलेलं आहे आणि सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला हे स्क्रब पूर्ण चेहऱ्याला छान असं करून घ्यायचं आहे. अतिशय छान प्रकारे हे याचा आपल्या स्किनवर याचा रिझल्ट येत असतो. नक्की तुम्ही देखील एकदा हे यूज करून बघा, तुम्हाला देखील याचा इफेक्ट वाटेल. आणि माझी ऑइली स्किन असल्यामुळे हे माझ्या स्किनला खूप छान प्रकारे हे सूट होतं. तर नेहमी हेच स्क्रब मी यूज करत असते. तर या ठिकाणी तनू देखील आलेला होता मध्ये. तर पूर्ण चेहऱ्याला या ठिकाणी मी आता स्क्रब करून घेते आणि नाकावर थोडं एक ते 1.5 मिनटापर्यंत मी नाकावर थोडं चांगलं असं स्क्रब करून घेते, कारण की जेणेकरून ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स जे असतात ते सगळे निघून जातात. तर बाकी चेहऱ्यावर आपल्याला फेसवर हलक्या हाताने असे मसाज करायची आहे. तर आपण आठवड्यातनं एकदा जरी असं पूर्ण डीप क्लिनिंग ही चेहऱ्याची केली तर नक्कीच स्किन ही आपली चांगली राहते, टवटवीत दिसते आणि पूर्ण जी डेड स्किन वगैरे निघून जाते, डेड स्किन वगैरे असते ती सगळी निघून जात असते. नक्की तुम्ही देखील स्वतःसाठी वेळ काढत जा आणि आठवड्यातनं एकदा तरी डीप क्लिनिंग ही चेहऱ्याची करत जा. स्क्रब वगैरे जे काही असतं पार्लरमध्ये जायची काहीच गरज नसते, घरच्या घरी आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर आता या ठिकाणी स्क्रब झाल्यानंतर मी फेसवॉश करून घेतलेला आहे आणि आता फेस पॅक देखील मी चेहऱ्याला लावून घेते. तर फेस पॅकसाठी मी कोणते इंग्रेडियंट्स यूज करते ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी मी 1 ते 1.5 चमचा एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी हा सिंपल असा फेस पॅक बनवत असते आणि हा माझ्या स्किनला अतिउत्तम असा सूट होतो आणि छान असा याचा मला रिझल्ट येत असतो. तर आता याच्यामध्ये चिमूटभर हळद मी ॲड करते आणि मी दही वगैरे याच्यामध्ये ॲड नाही करत, कारण माझ्या स्किनला ते अजिबात पण नाही सूट होत. जर का तुमच्या स्किनला सूट होत असेल तर तुम्ही लिंबाचा रस किंवा हनी किंवा दही तुम्ही ॲड करू शकतात. तर या ठिकाणी मी गुलाबरीचं गुलाबजल हे यूज करणार आहे.
तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्या ब्रँडचं गुलाबजल असेल किंवा टोनर असेल ते देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर खूप छान असा या फेस पॅकचा रिझल्ट आपल्या स्किनला येत असतो आणि दर आठवड्याला जर का आपण अशी क्लिनअप घरच्या घरी खरंच केलं तर पार्लरसारखा ग्लो आपल्या फेसला हा येत असतो. नक्की तुम्ही देखील ट्राय करून बघा आणि स्वतःसाठी वेळ काढून बघा. आठवड्यातनं एकदा का असे ना असं पूर्ण क्लिनिंग जर क्लिनअप जर फेसचं आपण केलं तर पूर्ण चेहऱ्याची डेड स्किन ही आपली निघून जात असते. तर आता स्क्रब झाल्यानंतर फेस वॉश केल्यानंतर पूर्ण स्किन मी ड्राय करून घेतलेली आहे आणि आता फेस पॅक आपल्याला या ठिकाणी मी अप्लाय करून घेणार आहे. तर मी अंघोळीच्या आधी या ठिकाणी यासाठीच मी क्लीनअप करत असते, कारण केस वगैरे आपण वॉश केल्यानंतर फेस पॅक जर का लावला तर मग ते बेसन पिठाचा वास हा कुठे ते बेसन पीठ जे असतं थोडं केसांमध्येही गेलेलंच असतं आणि त्याची स्मेल येत असते, त्यामुळे ते मला नाही सहन होते स्मेल वगैरे. त्यामुळे मी अंघोळीच्या आधीच जे क्लीनअप वगैरे असतं ते सगळं करून घेते, त्यानंतरच हेअर वॉश वगैरे मी करते आणि हेअर ऑइल वगैरे माझं लावलं झालेलं होतं. तर आता फेस पॅक लावल्यानंतर मी अंघोळ करून घेणार आहे. आता फेस पॅक लावल्यानंतर 15 मिनिटासाठी मी हा फेस पॅक आता पूर्ण ड्राय होऊ देणार आहे, तरच मी ते फेस वॉश करणार आहे. तर फेस पॅक लावल्यानंतर मी चेहऱ्याला कुठल्याही प्रकारचा क्लिन्झर किंवा फेसवॉशचा मी यूज करणार नाही आहे, कारण मी आधीच सेटाफिलच्या फेसवॉशने मी आधी चेहरा वॉश करून घेतलेला होता. त्यामुळे मी आता यानंतर मी चेहऱ्यावर फेसवॉश किंवा क्लिन्झर वगैरे काही यूज करणार नाही आहे. डायरेक्टली फक्त थंड पाण्याने आता चेहरा धुवून घेणार आहे हे ड्राय झाल्यानंतर. तर आता अशा प्रकारे सगळं पूर्ण चेहऱ्याला मी हा फेस पॅक अप्लाय करून घेते आणि मी कशा पद्धतीने फेस पॅक लावला आहे हे देखील तुम्हाला दिसलंच असेल. तर आपल्याला असं वरच्या भागाला मग फेस पॅक घेता असं लावायचं आहे. अपर पोझिशनमध्येच आपल्याला हा फेस पॅक लावून घ्यायचा आहे. चला तर मग आता फेस पॅक लावल्यानंतर 15 मिनटासाठी आता ड्राय होऊ देते आणि मग हेअर वॉश वगैरे मी करून घेते आणि स्किन केअरसाठी मी कोणते प्रोडक्ट यूज करते ते देखील तुम्हाला नक्कीच दाखवते. तर आता हेअर वॉश वगैरे झालेलं होतं माझं आणि आता हेअर चांगली मी ड्राय करून घेते आणि स्किन केअरसाठी कोणते प्रोडक्ट यूज करते ते देखील तुम्हाला दाखवते. तर आता केस वगैरे मी चांगले कोरडे करून घेतलेले होते आणि आता या ठिकाणी skincare देखील करून घेते. तर सर्वप्रथम मी गार्नियरचे जे व्हिटॅमिन सी सिरम असतं ते मी चेहऱ्यावर अप्लाय करणार आहे. तर याचे मी 2 ते 3 ड्रॉप्स हे चेहऱ्यावर टाकून असं हे सगळीकडे हलके हाताने लावून घेते. जास्त मसाजी सिरम लावल्यानंतर चेहऱ्यावर करायची नसते, फक्त हलके हाताने आपल्याला सगळीकडे हे सिरम लावून घ्यायचं आहे. आणि या सिरममुळे खरं काळे डाग कमी व्हायला खूप मदत होते. नक्की तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. तर आता या ठिकाणी सिरम लावल्यानंतर 2 ते 3 मिनटानंतर मी जे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे क्रीम बेसमध्ये ते मी यूज करत असते, कारण हे माझ्या स्किनला खूप छान असं सूट होतं. आणि मी तुम्हाला जे काही प्रोडक्ट दाखवते ते माझ्या स्किनला जे सूट होतात मी तेच तुम्हाला दाखवते. आणि जर का तुम्हाला हे प्रोडक्ट यूज करायचे असतील तर त्याआधी तुम्ही तुमच्या स्किनला कोणते प्रोडक्ट सूट होतात त्या हिशोबानेच तुम्ही यूज करा. तर या ठिकाणी मी माझ्या स्किनला जे काही सूट होतं तेच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता या ठिकाणी मॉइश्चरायझर देखील मी अप्लाय करून घेतलेलं आहे आणि बोटांच्या साहाय्यानेच आपल्याला मॉइश्चरायझर हे चेहऱ्याला लावायचं आहे. पामच्या साहाय्याने किंवा हाताच्या तळ हाताने चेहऱ्यावर skincare हे कधीच करायचं नसतं, त्यामुळे सुरकुत्या हे आपल्या चेहऱ्याला लवकर पडतात. आणि बोटांच्या साहाय्याने जर का आपण सगळेच प्रोडक्ट हे चेहऱ्याला लावले तर ब्लड सर्क्युलेशन देखील खूप छान प्रकारे होत असतं. तर आता मॉइश्चरायझर तर अप्लाय झालेलं आहे. तर आता या ठिकाणी मी पावडर देखील, हे जे चंदन पावडर आहे ना पॉन्डचं, ते मी यूज करत असते आणि नाहीतर कधी कधी मेबलिनचं जे कॉम्पॅक्ट पावडर असतं ते देखील मी यूज करते. तर आता पावडर वगैरे मी लावून घेतलेलं आहे आणि तर पावडर लावल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती फ्रेश लुक हा वाटतो आहे. आता या ठिकाणी लॅक्मीची जी माझी मोस्ट फेवरेट लिपस्टिक आहे मरून शेडमध्ये ती मी अप्लाय करून घेते आहे. तर अशा प्रकारे माझ्या आता skincare देखील झालेलं आहे आणि क्लीनअप देखील झालेलं आहे. नक्कीच तुम्ही देखील स्वतःची अशी काळजी घेत जा आणि स्वतःची त्वचेची काळजी घेत जा, नक्कीच तुम्हाला देखील फरक वाटेल. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.